नमस्कार. चला गझल लिहायला शिकूया या अभ्यास मालिकेतील हे प्रकरण चौथे आणि अलामत किंवा स्वरचिन्ह समजून घेऊया याचा हा पहिला भाग. या भागात आपण स्वरचिन्ह आणि अलामत समजून घेणार आहोत.
त्यासाठी अजून 2-3 भाग आहेत. हा भाग पहिला आहे. आपण पाहिले आहे की गझलेच्या पहिल्याच शेरात म्हणजेच मतल्यात तिचा आकृतीबंध म्हणजेच गझलची जमीन म्हणजेच वृत्त ठरत असते. आता मतल्याच्या पहिल्या ओळीतून पुढे कोणकोणते kafiya येऊ शकतात याविषयीसुद्धा आपण बघितलं आहे, अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे स्वरचिन्ह म्हणजे काय. तर सर्व यमक शब्दांच्या म्हणजेच kafiya मधील न बदलणाऱ्या एका किंवा एकाहून जास्त अक्षरांआधी समान उच्चार किंवा न बदलणारा स्वर जो असतो त्यालाच स्वरचिन्ह म्हणतात. काफियाचे स्वरूप ज्या स्वरचिन्हावरून ठरत असते त्यालाच स्वरचिन्ह किंवा त्यालाच अलामत असं सुद्धा म्हणतात. आणि म्हणूनच ही अलामत समजून घेणे इथे फार महत्त्वाचे आहे. एका उदाहरणातून आपण समजून घेऊया. गोड बोलू लागलो मी, गोड त्यांना वाटलो मी, मी नदी आहे प्रवाही, वाट काढत चाललो मी. आता एका गझलेचे हे दोन शेर म्हणजे एक मतला आणि एक शेर. यामध्ये बघा, गोड बोलू लागलो मी, गोड त्यांना वाटलो मी, लागलो मी, वाटलो मी आणि वाट काढत चाललो मी. इथे आहे चाललो मी. तर लागलो मी, वाटलो मी आणि चाललो मी यामध्ये हे जे kafiya आलेले आहेत हे kafiya वाचल्यानंतर आपल्या काय लक्षात येतं, तर इथे लो मी हे न बदलणारे शब्द आहेत किंवा न बदलणारे अक्षर आहेत, पण त्या आहेत ना, पण त्या लागलोमध्ये ग, वाटलोमध्ये ट आणि चाललोमध्ये ट हे अक्षर आहेत.
ल,
ग, ट,
ल.
आता बघा ना, या तिन्ही अक्षरात एक न बदलणारा स्वर आहे आणि तो कुठला आहे, तर तो अ आहे. अ, ग, ट, अ, ल, अ आहे ना. तर न बदलणारा स्वर हा काय आहे, अ. या स्वरापासून बघा, ग लो मी, ग लो मी, ग लो मी असा उच्चार आपण केला तर ते स्वरापासून तर शेवटपर्यंत न बदलणारे अक्षर आहेत, आहेत की नाही.
म्हणजेच गलू, टलू, ललू, ग ट ल हे अक्षर जरी बदलले असले तरी स्वरापासून ते शेवटपर्यंत सारखे आहे. आता दुसरं उदाहरण आपण पाहून घेऊया. आली कळ्यांना जागन गंधाडली सारी धरा, जेव्हा तुला मी पाहिले मी टाळली सारी धरा, शब्दात सांगू कोणत्या मी प्रेम करतो केवढे, मजसारखा न भेटणे जर चाळली सारी धरा. आता इथे सुद्धा एका गझलेचे हे दोन शेर आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, एक मतला आणि एक शेर. तर इथे आपण वाचन करूया, काय आपण वाचलंय बघा, किंवा कुठले kafiya या ठिकाणी आले आहेत बघा. गंधाडली सारी धरा, टाळली सारी धरा, चाळली सारी धरा. तर गंधाळली, टाळली, चाळली हे kafiya आहेत नाही का. आणि radif सारी धरा, सारी धरा, सारी धरा. तर हे radif म्हणजे radif न बदलणारे शेवटचे अक्षर असं आपण म्हणूया. तर गंधाळली, टाळली आणि चाळली यामध्ये कुठला बरं स्वरचिन्ह किंवा अलामत आली असेल? तर बघा कुठली आली असेल. या तिन्ही शब्दांमध्ये ळली, ळली, ळली आणि पुढे सारी धरा, सारी धरा असे शब्द आले आहेत. तर ळली, सारी धरा इथपासून न बदलणारे अक्षरगट आहेत. पण धा, टा आणि चा, गंधाळली, धाळली, टाळली, टा आणि चाळली, चा. तर धा, टा आणि चा, बरोबर आहे ना? धा, टा आणि चा. आता या तीन अक्षरांमध्ये कुठला स्वर आलेला असेल तुम्हीच सांगा. अगदी बरोबर, अगदी बरोबर. याचा उच्चार केल्यानंतर या तिन्ही स्वरामध्ये आ, धा आ, टा आ, चा आ, आ, आ हा स्वर आलेला आहे. आणि आ या स्वरापासून आळली सारी धरा पूर्ण शेवटपर्यंत अगदी सारखं आहे नाही का? मग यावरून आपल्याला काय लक्षात येतं? स्वरचिन्ह लक्षात आलं ना? स्वरचिन्ह किंवा अलामत यालाच तर म्हणतात, बरोबर? तर आळली सारी धरा इथपासून शेवटपर्यंत न बदलणारा आहे आणि म्हणूनच आ हा स्वर या ठिकाणी आलेला आहे असं आपल्या लक्षात येतं. तर याच प्रकारे तर आपल्याला स्वर चिन्ह किंवा अलामत ओळखायचे असतात. आणि खरी गंमत इथेच आहे, माहिती आहे का? आपण जेव्हा स्वरचिन्ह किंवा अलामत ओळखू शकतो ना, ओळखायला लागतो ना, तेव्हाच गझल आपण शिकायला सुरुवात करत असतो. हे महत्त्वाचं आहे. आपण kafiya कोणते घ्यायचे हा विचार करायला सुरुवात करत असतो. पुढे पुढे आपण काय घेऊ शकतो, काय नाही घेऊ शकत हे ठरवण्याचा अंदाज आणि निर्णय या दोन्ही गोष्टी आपण जेव्हा अलामत शिकतो ना तेव्हाच ठरवू शकतो. आणि म्हणूनच हा पाठ खूप महत्त्वाचा आहे हे मी आधीच तुम्हाला बोललेलो आहे. तर या दोन उदाहरणावरनं तुम्हाला लक्षात आलेलंच असेल. आता पुन्हा पुढचा एक शेर तुमच्यासाठी, हा तुम्हीच अभ्यासा आणि तुम्हीच सांगा. इथे आपण जो आत्ता अलामत वापरलेली आहे ती अलामत आलेली आहे की संबंध तुटलेला आहे? बघा, भरतील ताऱ्यांच्या सभा प्रत्येक रात्रीला इथे, तुझिया उषाला आज मी बघ माळली सारी धरा. गंधाळली, टाळली, चाळली आणि आता इथे माळली आहे ना. माळली, मा या स्वरचिन्हापासून मामध्ये काय आलेलं आहे? आ. आ या स्वरचिन्हापासून ड ली सारी धरा पुढे शेवटपर्यंत तसंच आलेलं आहे. अशीच एखादी गझल तुम्ही वाचून काढू शकता तुमच्याकडे असलेल्या, आणि त्यात स्वरचिन्ह कुठून आलेलं आहे, कुठला असेल हे स्वतः तुम्ही तपासून पाहू शकता. तसं स्वरचिन्ह उर्फ अलामत याचा हा भाग पहिला होता. पुढे अजून काही भाग, पुढे अलामत याच विषयावर काही भाग असणार आहेत. तर चला गझल शिकूया.